वॉशिंग मशीन सुरू झालेलं आहे, म्हणजे फायनली वॉशिंग मशीनचा श्री गणेशा झालाय.
हा.
आणि त्यासोबतच या इकडे दूध पण आले आपलं, जे पहिले दूधवाले भैया होते ना तेच घेऊन. घर बघावे बांधून आणि लग्न पहावे करून, शिफ्टिंग बघावे अनुभवून, हो की नाही?
प्रकार झालेला आहे. हो ना.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आंघोळ वगैरे सगळं छान छान आटोपलेलं आहे आणि आता पहिल्यांदा आज सुरुवात करते चहाने. तसं तर केळी अगोदर घेणार, त्यानंतर मग चहा. पण म्हणतात ना की सुरुवातीला पोटामध्ये कधीही म्हणजे चहा जाऊ नये, त्यासाठी एक ग्लास पाणी, या त्या सगळ्या रिच्युअल्स करून झाल्यात बाय the way. नाहीतर तुम्ही म्हणाल की तू तर असं म्हणतेस चहा कसं काय घेतेस, तर ते सगळं झालंय. तिकडे चहा मस्त गरमागरम असा आपला तयार होतोय आणि या बाजूला शिंदे सरकार ड्युटीवरून आलेले आणि अशा पद्धतीने आता मला ते वॉशिंग मशीन जे आहे आपलं ते सेट करायला मदत करतात.
नमस्कार मंडळी. <laughs> आता
पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आम्ही आमचं वॉशिंग मशीन दाखवतोय. बॅक कॅमेऱ्याने घेतली आपलं वॉशिंग मशीन आणि 2011चं हे वॉशिंग मशीन आहे. आणि इथं ना हे हीटर जे असतं ना गरम पाणी करण्याचं, तर ते आम्ही तिथे यूज करत होतो आणि आक्कानं ते बटन बंद केलं आणि ते गरम गरम असतं ना हीटर, तर ते याच्यावरती ठेवलेलं.
<laughs>
म्हणजे अक्का आमच्यासोबत राहत होते आणि तिला ते लक्षात नाही आलं की हे वितळू शकतं जरी हे, हा तरी पण ते म्हणजे ती डिरेक्टली असं ठेवली आणि इथं असं वापर
हो, प्लास्टिकचे. त्या हीटरचा वन आहे बघा इथं.
ते असं झालं.
हा
तर एवढाच पोर्शन मध्ये असं झालं, पण हे सुस्थितीत आहे, एकदम छान आहे.
हा, परंतु बाकी एकदम व्यवस्थित आहे.
मेन म्हणजे
ह्याचा एक कपडा आहे ना, हे न यूज केल्यामुळे असं हे झालेलं आहे. आपण हे काढून येण्याला चांगलं क्लीन करू शकतो आपण.
आणि इथं नको बाहेरच काढू. हा, आणि हे आहे ना व्हिडिओकॉनचं आहे, मेन म्हणजे है ना ब्रँडेड कंपनीचं आहे, त्यामुळे काही इश्यूच नाही आहे.
हम्म. हम्म.
फक्त म्हणजे जे आपण म्हणतो ना की कपडे क्वीज करायचे, म्हणजे धुवून छान निघतात, पण परत ते वाळत घालताना मग ते हाताने पिळायचे आणि मग असं म्हणजे थोडंसं जुनं व्हर्जन आहे.
हा हा, ड्राय करायची त्यात हे नाही आहे.
आता अपडेट आत्ताचे नवीन जे वॉशिंग मशीन आहेत त्याच्यात खूप जास्त नवीन फीचर्स आले, ज्यामुळे खूप सोपं झालंय काम. तर मी का हे यूज करत नव्हते माहिती का, यांना माझी दया येईल, हे रिप्लेसला देतील आणि मग मी नवीन घेईन.
<laughs>
मग मी हाताने कपडे धुवायची आणि मला ते सवय पण आहे आणि जरा कसं स्वच्छ निघाल्यासारखे वाटतात कपडे त्याच्यामध्ये.
हा हा
हातावरती जेव्हा आपण कॉलर वगैरे असे घासून ब्रशनी एक सवयीचा भाग असतो, पण मला आता याचा यूज करणं इसेन्शियल आहे, कारण मला वाटत नाही की हे रिप्लेस करतील आणि मग ते मी दुसरं.
हो
आणि चक्क 4 वर्ष मी हातानेच धुतले बरं का कपडे.
हा.
लातूरला आम्ही यूज करायचो, पण परत पण बाहेर दुसरीकडे होतं तेव्हा यूज करायचं, पण मला त्यातलं अपडेट हवं होतं. म्हणून मग एक असतं ना की बाबा दररोज ही हाताने धुते तर चला आज घेऊन जाऊ मशीन आणि नवीनवालं घेऊन येऊ आणि हे असं मला वाटत होतं.
<laughs>
पण काही कारणास्तव
घेऊया घेऊया. सध्या तरी कसं आहे माहितीये का, थोडस खूप खर्च झालेला आहे, त्याच्यामुळं का येणाऱ्या
हा मग म्हणूनच मग मी पण ठरवलं की आता हे आपण वापरायला पाहिजे.
हा
<laughs> त्यामुळे आता हे वापरायला काढायचं आहे. जेव्हा आता शक्य होईल तेव्हा बघू कसं.
याच्यातनं काय फक्त आपल्याला ते पलीकडनं ते सुख पण होते बरं का, परंतु थोडंसं पिळायचं आणि वाळ्यात घालायचं एवढा विषय आहे. तरी आपण सध्या
लक्षात नाही आलं की हे वितळू शकतं जरी हे हा तरी पण ते म्हणजे ती डिरेक्टली असं ठेवली आणि इथं असं वापरतात ते असं झालं.
प्लास्टिकचे त्या हिटरचा वन आहे बघा इथं. हा
तर एवढाच पोर्शन मध्ये असं झालं.
हा, परंतु बाकी एकदम व्यवस्थित आहे.
पण हे सुस्थितीत आहे, एकदम छान आहे. मेन म्हणजे
इथं एक कपडा आहे ना, हे न यूज केल्यामुळे असं हे झालेलं आहे. आपण हे काढून येण्याला चांगलं क्लीन करू शकतो आपण.
आणि इथं नको बाहेरच काढू. हा, आणि हे आहे ना व्हिडिओकॉनचं आहे, म्हणजे ब्रँडेड कंपनीचं आहे, त्यामुळे काही इश्यूच नाहीये.
हम्म हम्म
फक्त म्हणजे जे आपण म्हणतो ना की कपडे क्वीज करायचे, म्हणजे धुवून छान निघतात पण परत ते वाळत घालताना मग ते हाताने पिळायचे आणि मग असं म्हणजे थोडंसं जुनं व्हर्जन आहे.
हा हा, ड्राय करायची त्यात हे नाही आहे.
आता अपडेट आत्ताचे नवीन जे वॉशिंग मशीन आहेत त्याच्यात खूप जास्त नवीन फीचर्स आले ज्यामुळे खूप सोपं झालंय काम. तर मी का हे यूज करत नव्हते माहिती का, यांना माझी दया येईल, हे रिप्लेसला देतील आणि मग मी नवीन घेईन.
<laughs>
मग मी हाताने कपडे धुवायची आणि मला ते सवय पण आहे आणि जरा कसं स्वच्छ निघाल्यासारखे वाटतात कपडे त्याच्यामध्ये.
हा हा
हातावरती जेव्हा आपण कॉलर वगैरे असे घासून ब्रशनी एक सवयीचा भाग असतो. पण मला आता याचा यूज करणं इसेन्शियल आहे, कारण मला वाटत नाही की हे रिप्लेस करतील आणि मग ते मी दुसरं आणि चक्क 4 वर्ष मी हातानेच धुतले बरं का कपडे.
हो हा.
लातूरला मी यूज करायचो पण परत पण बाहेर दुसरीकडे होतं तेव्हा यूज करायचं, पण मला त्यातलं अपडेट हवं होतं. म्हणून मग एक असतं ना की बाबा दररोज ही हातानेच धुते तर चला आज घेऊन जाऊ मशीन आणि नवीनवालं घेऊन येऊ आणि हे जे असं मला वाटत होतं.
<laughs>
पण काही कारणास्तव
घेऊया घेऊया. सध्या तरी कसं आहे माहितीये का, थोडस खूप खर्च झालेला आहे, त्याच्यामुळं का येणाऱ्या
हा मग म्हणूनच मग मी पण ठरवलं की आता हे आपण वापरायला पाहिजे.
हा
<laughs> त्यामुळे आता हे वापरायला काढायचं आहे. जेव्हा आता शक्य होईल तेव्हा बघू कसं
याच्यातनं काय फक्त आपल्याला ते पलीकडनं ते सुख पण होते बरं का, परंतु थोडंसं पिळायचं आणि वाळ्यात घालायचं एवढा विषय आहे. तरी आपण सध्या हा
क्लीन करून घेऊ, कारण ह्याला ना एक वरतून रॅपर लावलेलं होतं आणि ऑलरेडी हे जे आहे ना तर हे यूजच केलेलं नव्हतं. म्हणजे जवळपास सगळं कंपनीचं ते मटेरियल प्लास्टिक सगळं काढते.
कंपनीच आहे ते सगळं. <laughs> हा हा
चहा घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते तिकडे सेट केलेलं.
हा, कंप्लीट 14 वर्ष झालेले आहे त्या.
खास असं काही पॉइंट पण नव्हता, त्यामुळे पण थोडंसं हे झालं.
पॉइंट नव्हता, हा तिथं अडचण व्हायची.
आता इथं आहे तर लावूनच टाकणार
हो, इथं पॉइंट आहे, सेपरेट पॉइंट आहे, त्याच्यामुळं का काहीच अडचण येणार नाही. चला आता मी इथं त्याची जागेवर इथं नेऊन ठेवतो आणि नंतर बघूया आपण.
म्हणजे जागा करू शकतो.
हा हा हो, एकदम मस्त.
आणि हलकं फुलकं एवढं काही हेवी नाही.
आहे आणि इथं पॉइंट आहे याला मेन म्हणजे.
हा, म्हणजे इथं आपण प्लग पण लावू शकतो, इथं पाणी मध्ये टाकता येतं आणि खाली पण आउटलेट आहे याला जायला वेस्ट पाणी, त्यामुळे काही विषय नाही आता इथे.
सुट्टी आहे त्यामुळे आमचं आज आरामात चाललेलं आहे आणि त्याच्यातनं रानू पण झोपली, त्यामुळे मग
<laughs> हा. हो हो, बाळ झोपलेच काम पटपट उरकत आहे की नाही?
म्हणजे तिच्या जीव आड राहत नाही ना.
हा, आणि रात्री ती जागरण करते, गप्पा हाणते नुसतं.
बघितलं ना कशी गप्पा हाणते, तेवढं तेवढं किती नाही, काय काय बोलत असते तिलाच माहित.
अय काय लय खेळती ती रात्री. <laughs> लय भारी आहे का, क्यूट आहे पण.
अय्या हो
आणि ते गडगडगड करायचं शिकलंय, <laughs> गडगड असं करत बसती.
श्रीमंत कसा आवाज येते पप्पाईला इथे कुठून कसं
आणि थोडं कपाटकडे इग्नोर करा जरा, फुटले तर आता नवीन घेऊ, कारण हे आवर
घेऊ घेऊ आता सगळं हळूहळू थोडं थोडं, एकदाच काही घेणं होणार नाही. मेन म्हणजे आज खाली आहे,
वेळ तर पाहिजे तेवढं. <laughs> चला.
अगोदर पेटपूजा करू, मग लगेचच कणिक मळून बाकी स्वयंपाकाचं एकदा ती झोपली तोपर्यंत आवरलं की मग परत काय टेन्शन राहत नाही.
हा
मग फक्त तिला बघत एडिटिंग केलं तर काय नाही, आणि थोडं थोडं साहित्य लावत राहायचं.
हो हो,
गेले नाहीत का मुलं शाळेला?
आज सुट्टी नाही का त्याला शनिवार?
ह्याला पण स्त्रीला पण सुट्टीच आहे.
दर शनिवारी असती सुट्टी याला.
चिकूला ना
झाड दाखव इकडं, असं झाड दाखव.
तुझं झाड
वा वा वा, छान छान छान.
घरातच ठेवलंय मध्येच, आता बाहेर नेता
डोक्यावडं आले, डोक्यावडं.
केवढा आलंय.
अरे मस्त.
आणि इथं एक छोटस आहे आणखी.
ती घराला शोभा द्यायली ती.
गॅलरी दाखव की जरा, जरा गॅलरी दाखव.
हा किती मिठी आहे बघ की, गॅलरी दाखवते गॅलरी. हा रात्री दाखवल नाही का मग सकाळी उन्हासाठी
छान आहे. आता तिला उन्हाला टाकी जा बरं का.
झोपलंय.
बरं, उन्हाला टाकी जा.
हो
आता इथं घरी, या घरी कसलं ऊन येत तर असं टाकी
हा इथं ऊन आहे छान.
आणि का ऊन तुम्हाला सुद्धा जरा बसाया उन्हाला फिरत जा.
आणि संध्याकाळचं ऊन तर घरातच येते का?
हो
ऊन नाही.
हो हो
हा, दही खाण्याऐवजी उन्हाला फिरलेलं चांगलं.
बर बर.
हा, आणि नाश्ता पाणी झालं का नाही?
चहा झालाय, चहा
आमचा
आंघोळी झाल्या आता.
आंघोळी झाल्या, चहाच झालं, आता नाश्ता.
काय आज झोपलंय. आताशी काळा चहा गरम पाणी केले.
होय नाश्ता
खोकले पाहिजे ग.
हा हा हा
आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का, आता 2 टॉयलेट बाथरूम आहेत आणि बटन फिरवलं की गरम पाणी येतंय, धडा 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 धडा.
ते बारकीपेक्षा मोठ्यालाच.
म्हणूनच म्हणलं झोपू जा जरा, ही लावीस तर ही थोडं
चला चहा झाला, थोडं काम झालं आणि परत आता
सामान ते जरासं लावलं. आता नाश्त्याचा ब्रेक.
हा
नाश्त्यामध्ये आज अगदी साधा सोपा नाश्ता,
मी हा फ्राय खातोय आणि तिनं पोळी, तिला पोळी आवडते त्यामुळं हो अंडा ऑमलेट.
अंडा ऑमलेट
तर मस्त आम्ही आता दोघं जण ब्रेकफास्ट करतो. आता श्री आज सुट्टी आहे म्हणून जरा जास्त झोपला आहे का नाही.
त्याचं बनवून ठेवलंय, तो उठलं
हा रात्री लय उशीरपर्यंत जागा होता तो, त्याला झोपच लागत नव्हती.
नाही, पण सुट्टी दिवशी तरी झोपू दिलं पाहिजे. एरवी तर दगदग असतेच मुलांची, है ना.
हा थोड्या वेळानं
आता आपल्या वयात आल्या झोपायला मिळते का, जबाबदारी आहे ते ते ते. मग आता डोळ्यात झोप आहे, असं करू शकते ना.
<laughs> लहान बाळ ज्यांच्या घरात आहे ना तर ते त्या माऊलीची झोप होतच नाही, एवढं खरं आहे.
चला या नाश्ता करायला, गॅलरीत बसून आम्ही नाश्ता करतो आज.
चला हा एवढं रिलॅक्स आहे.
त्याच्या मागचं रिझन असं आहे की घरात जागा नाही,
<laughs>
पसारा सगळा पसरला, ते लावायचं चालू.
त्या निमित्तानं का असं ना एकत्र गप्पा मारत आणि नाश्ता करतोय आम्ही खूप दिवसानंतर, आहे की नाही.
अजून ते तलवार डोक्यावरती आहे, व्लॉग द्यायचा आहे, काल दिलेला नाही, एडिट करायचं राहिलंय. त्यांचे तलवार डोक्यावर आहे, जॉबला जायचं. माझं आणखी आहे की बाळ उठलं तर माझं हे राहील या सगळ्यामध्ये, परत स्त्रीचं बघायचंय, अशा बऱ्याच गोष्टी. आणि हे सगळ्यात जरीच असतं, मी काही वेगळं करत नाही, पण एक आपल्या सहसा मानसिकता.
सगळ्या घरी सेमच आहे.
हा टास्क आम्ही ना रात्री हातात घेतला होता, म्हणजे सगळं ते फिट करून हे पूर्णच कंप्लीट करायचं चाललं होतं. पण ह्यांना परत ड्युटीचं इमर्जन्सी म्हणजे कॉल आला की ते तिकडे गेले, शिवाय बाळ उठलं मग मला पण ते करणं झालं नाही. त्यामुळे आज परत हे हातात घेतलं, म्हणलं आज ते झोपलेत दोघं तोपर्यंत हे टार्गेट कंप्लीट करूया.
कारण खूप राडा झालाय.
हा, आणि इथं ना, आणि राडा हा शब्द ना आमच्या बोलीभाषेमध्ये त्याचा अर्थ असा नाही की भांडण किंवा खूप गोंधळ किंवा दंगा, पसारा पडलाय त्याला राडा असं सहज आमच्या इकडे बोलून जातात.
राडा म्हणजे काय म्हणते त्याला, पसारा. हा
बऱ्याच जणींनी त्याचा वेगळा अर्थ निघू शकतो, कारण बोलीभाषा प्रत्येकाची थोडी थोडी वेगळी असते. तर पसारा पडलेला तो आवरायचा, म्हणून मग हे आता सगळे जे वापरायचे नाहीत ना, कधीतरीच वापरायचे, कारण इथं कपाट नाहीये.
हा
आणि आम्ही गावाकडनं येताना बेड आणलेला, पण त्या घरामध्ये ऑलरेडी वॉर्डरोब होतं, त्यामुळे घेऊन आलो नाही.
हो गरजच पडली नाही बेडला.
आणि आता असं झालंय की कपडे ठेवायचे कुठं, पण सध्या तरी घेऊ शकत नाही आहोत.
हा
जेव्हा आपण कबड घेऊ त्यावेळी सगळे
हा आणि घेणं कसं स्वतःच असेल तर जरा थोडस माणूस हे करताय ना, इन्व्हेस्ट करायला हरकत नाही.
शिफ्टिंगमध्ये खूप खराब होत आहे. आणि गावी आहे, पण आता असं व्हायलंय की दोन दोन, मग ते बघू काय व्हायचं ते. सध्या तरी आम्ही काय केलंय, त्याच्यामध्ये कधीतरीच लागणारे कपडे, ब्लँकेट्स, ह्या सगळ्या गोष्टी इथं अशा ऑर्गनाईज केल्या.
हा म्हणजे बरंचसं साहित्य आमच्या ह्याच्या आतमध्ये बसतंय.
आणि हां, आणि इथंच आता हे सगळं ठेवून ह्या फळ्या याच्यावरती टाकतो, म्हणजे हा बेड वापरायला पण होईल आणि व्यवस्थित राहील पण साहित्य. आणि बाकीचं जे daily यूजचं आहे ते बाजूला ठेवलंय. तर त्यासाठी मात्र आपल्याला काहीतरी वॉर्डरोबचं बघावं लागणार.
बघूया.
कुठे ठेवणार असेल ना, काय दुसरं नाहीच आहे इथे.
हो.
शिफ्टिंग आणि शिफ्टिंग आणि शिफ्टिंग. ते म्हणतात ना, बघावे बांधून आणि लग्न पहावे करून आणि शिफ्टिंग बघावे अनुभवून.
<laughs> प्रकार झाला हो.
हो की नाही?
हो ना, किचकट काम आहे तर.
ह्याच्यात नाही नाही म्हणता आठवडा असा जातोय.
हो.
खाली महत्वाचं असेल तर कुठे
माझा मित्र काय म्हणला माहितीये का, कपडे जर तुटत काय फुटायचं असतं, म्हणला मी आजारीच पडलो शिफ्टिंग केल्यानंतर.
तेवढंच आहे ना.
हो, म्हणजे आपल्या शिफ्टिंग नाही, त्याचं घरचं शिफ्टिंग होतं ना इथलं.
हां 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 हां. दोन्ही पिल्ली उठलेत. हे बघा, हे पोडगी अंथरून सोडून फिरती सगळीकडे, अंथरून सोडून फिरती सगळीकडे. ए पोडी, ए पोडी, उठलीस तू? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बा, गुड मॉर्निंग. स्माइल द्या, गुड गुड हसा एकदा, हसा ना, हसलं, खूप गुड. गुड मॉर्निंग दादू, एक स्माइल द्या, गुड.
Good morning.
इकडे तर खूपच हसत आहेत, कसं काय बरं? <laughs> ओ मावची बाई,
बघा इकडे पीठ मळायचं चालू आहे आणि तिकडे बघा श्री काय करतो, रूम क्लीन करतो. Good boy.
आंघोळ पण केली त्यानं उठून. सगळ्यात जास्त स्त्रीला ना इथं आंघोळ करायला आवडते.
हा हो, गरम पाणी आहे ना, शावर वगैरे, त्यामुळं.
नाही पण तो ना तिथे आंघोळीला खूप असं हे करायचा कंटाळा.
हा हा.
आता ना तो स्वतः उठल्याबरोबर अगोदर बाथरूम मध्ये जातो, ब्रश करून आंघोळ करून मगच.
<laughs> तिथं पाणी काढून द्यावं लागायचं ना.
हो तुला घेऊ मी स्वयंपाक करायला ग, तू पप्पांजवळ बस.
घे.
स्वयंपाक नको करू का? नको करू, नको.
हाड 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 कुकू
काय झालंय बाबूला? कोणी वाढतंय ग, कोणी वाढलंय? जेवणाची तयारी चालली आमची. एकदा स्वयंपाकाचं झालं की मग आरामात हे आवरता येतंय. आला फोन, आला फोन बाबांचा. कोण आहे ग रानू?
हॅलो,
ओ भैया तिला चिवचिव.
समोर समोर समोर, तुझ्या समोर समोर दिसतोयस मला, तू समोर ये, ये समोर. दूधवाला आलाय ग, समोर समोर समोर.
पाणी.
बघू शकता हो का दादा काय करायला लागलाय? दादा हो का, हळू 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 ती घाबरायला लागली हळू. तर दूध आलं फायनली आपलं जे जे होतं ना तेच.
अरे वा वा वा, ही वॉशिंग मशीन सुरू झालेलं आहे, म्हणजे फायनली वॉशिंग मशीनचा श्री गणेशा झालाय.
हा,
आणि त्यासोबतच या इकडे दूध पण आले आपलं, जे पहिले दूधवाले भैया होते ना तेच घेऊन आले. आणि आता आजपासनं घरचं दूध मिळायला लागलं, म्हणजे घरच्यासारखंच दूध असतं घरचं. आम्ही जसं आलोय ना, जसं आलोय आपण तसं कोल्हापुरात त्यांच्याकडे
साय खूप चांगली ती. हो, त्यामुळे आता दुधाचं वाटत होतं इकडे येतात का नाही दादा, परंतु इकडे.
पण आले ते. चांगली माणसं ना म्हणजे नेहमी भेटतात. आणि तिचं वाजवायचं झालं, ते वाजवायचं पण ते की लगेच रडायला. तर या इथं ना जेवण वगैरे झाल्यानंतरची भांडी वगैरे मी घासून घेते, कारण का परत जेवण झालं आणि थोडंसं बसलं ना की काहीच करावंसं वाटत नाही, म्हणजे ती भांडी तशीच राहतात आणि मग ती रात्रीवर लोटली जातात किंवा 5 वाजता मग परत आणखी दुसरीच कामं असतात. त्यामुळे लगे हातो भांडी पण घासून घेतली. आणि इकडे आता बघा चकाचक मस्त क्लीन झाली आहेत आपली भांडी. त्यानंतर किचन काउंटर म्हणजे जिथं आपण स्वयंपाक केला आहे तर ते थोडंसं मेसअप झाल्यासारखं होतंच, आणि अजूनही पसारा लावलेला नसल्यामुळे थोडंसं तुम्हाला दिसेल, पण तरीही माझ्या परीने त्यातल्या त्यात थोडाफार वेळ मिळतोय त्याच्यात क्लीन करण्याचा प्रयत्न करते. मी हे व्हॉइस ओव्हर करते तर त्यावेळी बाळाचा मध्ये आवाज येऊ शकतो, कारण ती माझ्या साईडलाच आहे आणि ती खेळतीये, परंतु खेळताना सुद्धा तिचं ओरडणं वगैरे सुरूच असतं मध्ये मध्ये काही ना काही. तर ऐकलं ना, तर अशा पद्धतीने. <laughs> तर आता इथं ना पूर्ण क्लीन झालं आहे माझं किचन काउंटर घासून वगैरे. आणि त्यानंतर मग ते जे ज्याच्या मदतीने आपण ते क्लीन करतो वाईप्सने, अगं बाळा प्लीज प्लीज. भांडे घासून झाल्यानंतर मला तरी वैयक्तिक बरं का जी घासणी असते ती सुद्धा घासून घेतलेली बरी वाटते, कारण त्याच्यामध्ये अन्नाचे कण किंवा थोडंसं काही खरकटं अडकलं ना तर त्याचा वास परत येतो किंवा ते घाण वाटतं. तसंच मग ज्याच्या मदतीने आपण ते क्लीन करतोय वायपर वगैरे ते सुद्धा स्वच्छ धुवून मग तिथं ठेवून दिलं. एरिया पण क्लीन करून घेतलाय, इथं पण हे सगळं चकाचक क्लीन केलेलं आहे. चला आता लागू तयारीला आपल्या पुढच्या, काय करतात बघूया चिल्लर पार्टी.
आगाऊ बरा करायला लागली ती पोरगी, आगाऊ बना लय कशी करायला लागली दुसरी.
हे बघ ना, आता बघ इथे हातात दिलं ना, आता बघ, आता बघ,
पण हानू का म्हणते, हानू का, आणि स्वतःलाच हाणून घेते.
आणि आणती पिकी
अगाऊ पोरगी.
या.
हिंदीचे पूर्ण प्रश्न, इंग्लिश, मॅथ, EVS सगळेच.
ड्युटीला जाताना ह्यांनी स्त्रीला टास्क दिला होता अभ्यासाचा, एवढे एवढे विषय करायचे म्हणून, आणि तो बसला अभ्यासाला. त्यानंतर हे जेव्हा ड्युटीवरनं वापस आले तेव्हा हा व्लॉग मी कंटिन्यू करते.
गल्लीतला पहिला चहा.
पसारा लावायच्या अगोदरच
हो, या चहा गेला. पिल्लू राणी आमचं. लोक गरम लागायला लागले का घाम आला?
तुला मला तर गरमच.
घाम आला हिला.
लाइटिंग, हे बघ मग लाइटिंग.
वा, बाय. जसं इथं आलोय तसं मुलांना कुठे नेलं नव्हतं. हे म्हटले मी खाली दोघांना घेऊन जातो, थोडंसं माझं पण काम होतं, तर मग म्हटलं की चपात्या वगैरे लगेच करून घेते, कारण रात्रीचा स्वयंपाक आता करावा लागणारच होता थोड्या वेळाने. मग चहा झाला की लगेच मी स्वयंपाकाला घेतलं. तर चपात्या झाल्यात, मात्र माझी भाजी आणखी बाकीच आहे करायची.
चला तर मी आणि श्री निघालोय कुठं? भाजीपाला खरेदी करायला, हो ना? तर थोडंसं इथं मार्केट जवळ असल्यामुळं श्री आता वॉकिंग करत माझ्यासोबत येतोय, आहे की नाही? तर बघू शकता सगळं साहित्य आणखी अस्ताव्यस्त आहे. मी ड्युटीवरून जाऊन आलो, थोडंसं बाहेर मार्केटमधून भाजीपाला वगैरे घेऊन आलोय आणि ते पनीर घेऊन आलेलो आहे मी. आणि वाटलं की बाबा थोडंसं पनीरची भाजी वगैरे करूया. आणि मिक्सर वगैरे त्याची भांडे वेगवेगळी झालेली आहेत, ते आता सध्या सापडणं शक्य नाही, त्यामुळं मग येताना हे मसाला वगैरे आणला आहे, पनीर टिक्का मसाला, रेडी टू कुक काहीतरी असतं हे, त्याच्यामुळं सोपं जातं आहे, वेळ पण नाही आपल्याकडं, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीनंच पनीरची भाजी करणार आहे. तर चला आता मी लागतो कामाला. मग आपण आहे ना पनीर आहे ना मी फ्राय करून घेतो आणि ते पाण्यातनं सोक करून किती वर्ष त्या पद्धतीनेच करणार आहे मी. आपण फ्राय करून घेऊया. आणि काही चुकलं तर सांगा, कारण मी पनीरची तेवढी जास्त केलेली नाही. नॉनव्हेजच्या रेसिपी आणि आपल्या रेग्युलर ज्या भाज्या असतात ना, भाजीपाला वगैरे, त्याच्या भाज्या मी बऱ्यापैकी बनवलेल्या आहेत, पण पनीर जास्त नाही, त्यामुळे ट्राय करतोय, बघूया जमतंय का. थोडंसं आणलंय. मस्त अशा वड्या करून घेतलेल्या आहेत. बघूया कसं होतंय फ्राय.
तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का, जेव्हा हे कढईमध्ये पनीर घालत होते ना, तर त्यावेळी त्यांच्या हाताला भाजलेलं, कारण खूप खालून त्यांनी ते टाकलं. आणि फर्स्ट टाईम कुठली भाजी बनवताना आपण थोडेसे नर्वस असतो आणि त्यांना भाज्या बनवण्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, परंतु कसं काय काय माहीत थोडंसं त्यांना भाजलं आहे. तर पहिल्यांदाच करायला गेलेत पनीर आणि हाताला पोळून घेतलं. तर तुम्ही जर असं काही बनवत असाल, पहिल्यांदा असो किंवा नेहमी असो, पण काळजीपूर्वक करा, कारण की परत म्हणजे कसं ते खूप पेनफुल होऊन जातं की पुढे सुद्धा.
आपण थोडंसं लसूण आहे ना, लसूण घेऊया आणि कांदा, बाकी जास्त काही नाही, आपल्याला रेडी मसाला आहे आपल्याकडे.
बघू शकता इथं लसूण वगैरे मी किसून घेतलेला आहे असं बारीक, आणि एक टोमॅटो कांदा टाकलेला आहे. आणि आता मी सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतो जेणेकरून चांगली टेस्ट येईल याला. काय झालंय, बाळ पण आज जरा वर्षाला खूपच त्रास द्यायला लागलेला आहे, ते बिलकुलच उठू देत नाही वर्षाला. त्यामुळं मग म्हणलं मला पण वेळ होता आणि थोडंसं जरा म्हणलं धावपळ झाली 4 दिवस, मग म्हटलं जरा थोडा वेगळी भाजी ट्राय करूया, म्हणून मग पनीरचा बेत ठरला. बघूया कशी होती आणि त्याच्यानंतर मग किती मार्क्स पडतात मला ते पण बघूया. कांदा लसूण टोमॅटो फ्राय झालेला आहे आणि लसणाचा मस्त स्मेल येतोय. तर आता आपण याच्यात आहे ना हा जो रेडीमेड मसाला आहे ना तो टाकून घेऊया अगोदर. हे बघा, हे मिक्स केलेलं आहे मी. तर मसाला मस्त एकदम छान फ्राय झाला आहे. आता आपण पनीर टाकून घेऊया. फायनली आपला पनीर मसाला रेडी झालेला आहे आणि त्याला थोडीशी उकळी फुटायची राहिलेली आहे. बघू शकता, बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. तर याला थोडी उकळी फुटली की आपण बंद करून ठेवूया गॅस. मला तर स्मेल चांगला यायला लागला. स्त्रीची प्रतिक्रिया बघूया आपण नंतर.
लय भारी.
Thank you. स्त्रीला पण आवडली.
आणि मेन म्हणजे माझं काम चालू असताना केलं त्यामुळे तर अजूनच बा, कारण का एवढा थकवा आलेला आणि डोळे पण दुखत होते.
<laughs> Thank you.
आणि आज तरी ब्लॉग देणं होतंच मला, कारण कंटिन्यू कमेंट्स येत होत्या की का ब्लॉग आला नाही, काय झालंय, कशी आहेस. त्रास तर आहे, परंतु एवढे सगळेजण प्रेम करतात तर वेळेत देणंही गरजेचं आहे.
हां.
त्यामुळे मग मी एक दिवस गॅप घेतला, पण आज तरी मला ते करणं होतंच. आणि काही काही वेळा काही काही व्लॉग इतके किचकट असतात ना, म्हणजे आपणच ते शूट करतो पण त्याला कशा वेळी प्रेझेंट करायचं आहे ना त्यावेळी डोक्याचा काही वेळा भुगा होतो. पण चांगल्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचाव्या यासाठी एफर्ट्स पण तेवढेच लागतात.
हां.
आणि त्यामध्ये यांनी आज खूप मोलाचा वाटा उचलला म्हणून आजचा ब्लॉग तुमच्यापर्यंत येऊ शकला. अदरवाईज मी किचनमध्ये जर करत बसले असते तर मग आज पण ब्लॉग मिळाला नसता. सो thanks to हिम की त्यांनी मला एवढा सपोर्ट केला.
काय नाही, चालायचं ते एकमेकाला मदत करायला लागत.
आणि
आणि स्त्रीला पण आमच्या खूप आवडली भाजी आहे ना रे. पद्धतीने साधी सिंपल भाजी पण घातलाय.
कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय.